नमस्कार, Media भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी राज असरोंडकर. बदलापुरातल्या वेगवेगळ्या उमेदवारांना, सामाजिक कार्यकर्त्यांना, राजकीय कार्यकर्त्यांना नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण भेटतो आहोत, त्यांच्याशी संवाद साधतो आहोत. माझ्यासोबत आहेत काँग्रेसच्या शहराच्या उपाध्यक्षा मनिषा पोळ. त्या इथे नगरसेविका पदाची निवडणूक लढतायत. मनिषा पोळ, तुमचं खूप स्वागत Media भारत न्यूजमध्ये.
धन्यवाद सर.
कुठला तुमचा प्रभाग आहे, तुम्ही जो राहताय, कुठला क्रमांक आहे आणि कुठल्या आरक्षणामधून, कुठल्या सीटवरून तुम्ही ही निवडणूक लढताय?
सर्वप्रथम सर्वांना माझा सविनय जय भीम, जय हिंद. माझं नाव मनिषा राजेश पोळ आहे. प्रभाग क्रमांक 23 अ, अनुसूचित जाती प्रवर्गातून आरक्षित जे आहे त्याच्यामधून मी उमेदवार म्हणून उभी आहे. काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी यांची मी अधिकृत उमेदवार म्हणून उभी आहे.
नगर परिषदेची निवडणूक लढवायची म्हटली तर लोकांमध्ये एक ओळख लागते, आपली प्रतिमा लागते, लोकांमध्ये तुम्ही सतत राहावं लागतं, काम करावं लागतं, त्याच्यानंतर माणसं निवडणूक लढवत असतात. तुम्ही कशाच्या जोरावर ही निवडणूक लढताय?
काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जवळ 15 वर्ष झालं मी वेगवेगळी कामं करत आहे आणि बदलापूर शहरामध्ये गेल्या 5 वर्षापासून माझं अविरत काम चालू आहे. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून असू देत किंवा माझी जी संस्था आहे स्माईल फाउंडेशन.
Smile foundation.
हा, स्माईल फाउंडेशनच्या माध्यमातून.
काय करते संस्था ती?
माझी जी संस्था आहे ती महिला सबलीकरणासाठी आम्ही काम करतो. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांसोबत आमचं काम आहे आणि जे यंग वर्ग आहे, तरुण वर्ग आहे, त्यांच्यासोबतही आमचं काम आहे. असा वेगवेगळे उपक्रम म्हणजे मी आतापर्यंत स्माईल फाउंडेशनच्या माध्यमातून बदलापूरमध्ये खूप सारे असे कार्यक्रम केलेले आहेत, कामं केलेली आहेत. तर माझ्या स्माईल फाउंडेशनच्या माध्यमातून जवळजवळ 6000 आदिवासी विद्यार्थ्यांचं मी फ्री वॅक्सिनेशन केलं. महिलांसाठी मी फ्री मेडिकल कॅम्प लावले. फक्त फ्री मेडिकल कॅम्पच नाही तर त्यांना फ्री मेडिसिन पण दिलेले आहेत. त्याच्यानंतर I camp असतील, मुलांचं जसं शाळेमध्ये आपण नोटबुक वाटप असेल किंवा आदिवासी पाड्यामध्ये जाऊन आपण रेशन किट वाटलेले आहेत. बेघर लोकांसाठी आपण जे स्ट्रीटवर झोपतात थंडीच्या दिवसांमध्ये त्यांच्यासाठी ब्लँकेट्स वगैरे वाटलेले आहेत. हे सर्व तुम्ही माझ्या वेबसाईटवर आहे ऑलरेडी. तर हे सर्व कामं आपण केलेली आहेत. त्याच्यामुळं ग्रास म्हणजे खाली एकदम ग्रासरूटला जाऊन काम करणं याची मला पूर्णपणे माहिती आहे. त्याच्यामुळं माझा एक चेहरा हा लोकांच्या ओळखीचा आहे. आंदोलनं केलेली आहेत मी.
कुठल्या विषयावर आंदोलन केलंय तुम्ही?
जसं एक वांगणीचं एक प्रकरण होतं, त्या प्रकरणामध्ये मी 6 दिवस आमरण उपोषण केलं होतं. ते प्रकरण माझं सध्या चालू आहे आणि त्याच्यामुळे एक चेहरा माझ्या लोकांच्या लक्षामध्ये आहे की मनिषा पोळ एक नाव लोकांना माहिती आहे होतं.
बदलापूर नगर परिषदेची म्हणजे एक नगर परिषदेची निवडणूक तुम्ही लढता आहात. नगर परिषदेशी निगडीत कोणकोणते विषय आहेत जे तुम्ही हाताळलेले आहेत किंवा तुम्ही ते विषय लोकांसमोर घेऊन जाणार आहात?
नगर परिषदेच्या विषयामध्ये 3 विषय मी हाताळलेले आहेत. जसं बदलापूरमध्ये ज्या शाळा आहेत त्या शाळेच्या बाहेर जो बोर्ड लागायला लावतात नगरपालिकेच्या तर्फे, तो बोर्ड कुठल्याही शाळेच्या बाहेर नाहीये. त्याच्यानंतर शाळा, इथे शाळा आहे म्हणून असा एक बोर्ड त्यांना सुरक्षित मुलांच्या कारण बऱ्याचशा मुलांचे त्याच्यामुळे ऍक्सिडेंट झालेले आहेत.
कुठला बोर्ड असतो तिथे म्हणजे? सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून.
तर त्याचा मी फॉलोअप घेते, पण अजूनपर्यंत त्यांनी कुठलेही बोर्ड लावलेले नाही. त्याच्यानंतर बदलापूरमधून जो कचरा, जो हिरवा कचरा डम्पिंग ग्राउंडमध्ये जातो, त्या कचऱ्याची ते काय विल्हेवाट लावतात, म्हणजे त्याचं ते खत बनवतात की ते असंच ते म्हणजे फेकून देतात, त्याच्याबद्दल पण मी त्यांना RTI वगैरे टाकलेले, पण अजूनही त्यांनी विचार इथे काहीच नाहीये.
तुम्ही विचारली माहिती. म्हणजे घनकचरा व्यवस्थापन इथे नाहीये.
त्याचं प्रॉपर नियोजन काहीच नाहीये. त्याच्याबद्दलही मी त्यांना विचारलं, पण अजूनही त्यांनी माझ्या RTIचं कुठलं उत्तर दिलं नाही. TOD metre जे लागलेले आहेत त्याच्याबद्दल पण मी म्हणजे त्याचा मी पाठपुरावा करत आहे, लोकांशी मी बोलत आहे.
फॉलोअप करताय तुम्ही.
बऱ्याचशा लोकांना त्याचं बिल जास्त येत आहे, तेही माझी कामं चालू आहेत.
मला एक सांगा की महिला आरक्षण, महिलांना 50% आरक्षण आता स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये असतं, तर हे आरक्षण हे महिलांचं प्रतिनिधित्व व्हावं यासाठी असतं.
हो.
तुम्हाला असं वाटतं एक राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्या म्हणून की त्या आरक्षणाचा खरोखर ज्या काम करणाऱ्या कार्यकर्त्या असतात, सामाजिक काम करणाऱ्या, त्यांना त्याचा लाभ मिळतो का, की त्या बाजूला राहतात आणि दुसऱ्याच कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळते? असं तुमचं निरीक्षण काय याच्याबद्दलचं?
महिला आरक्षण ही खरं तर जी आपल्या संविधानाने आपल्याला दिलेली एक ताकद आहे की आज 50% महिला ह्या संसदेमध्ये जाऊ शकतात किंवा नगरपालिकेमध्ये काम करू शकतात, ही संविधानाची ताकद आहे. पण खरोखर महिला आरक्षण आहे का? जसं मी आता स्वतः ज्यावेळेस मी माझे निवडणुकीचे फॉर्म भरले किंवा मी पूर्ण निवडणुकीची प्रक्रिया ही माझी मी स्वतः केलेली आहे.
बरं.
हा फॉर्म भरण्यापासून ते फॉर्म फिलअप म्हणजे सर्व काही. पण मी नगरपालिकेमध्ये बघितलं की ज्या इतर उमेदवार आहेत, महिला उमेदवार, ज्यांचे मिस्टर किंवा ज्यांचे घरचे लोक, हा ते कोणा, त्यांना ज्यावेळेस निवडणूक अधिकारी विचारत होते त्यांना कुठलीच माहिती सांगता येत नव्हती, तर ते त्यांच्यावर पूर्णपणे डिपेंड होते.
म्हणजे ते कोणा ना कोणावर तरी अवलंबून आहे. बरं.
तर माझं असं आहे की जर महिलांसाठी आरक्षित जागा आहे तर त्या महिलांनी त्याचा फायदा घेतला पाहिजे. आणि जर महिला जर दुसऱ्यांवर डिपेंड असेल तर त्या दुसऱ्या महिलांना कसा न्याय देऊ शकतील किंवा त्यांच्यासाठी ती काय कामं करणार आहेत. आज तुम्ही बदलापूरमध्ये बघाल तर एक मोजून असे 8-10 चेहरे किंवा 2-4 चेहरे तुम्हाला असे दिसतील, पॉलिटिकल चेहरे, की ते त्यांच्या त्यांच्यामध्येच ते राजकारण चालू आहे.
पॉलिटिकल. हां, हां. बरं, सगळी चर्चा त्यांच्या भोवतीच आहे.
महिलांचे प्रश्न, सर्व चर्चा म्हणजे आज हा इकडे आला तो तिकडे गेला, ह्याच्याबद्दलच सर्व राजकारण चालू आहे. पण महिलांचे जे प्रश्न आहेत, महिलांची जी काही कामं आहेत त्याच्याबद्दल कोणीही काही बोलत नाहीये, कुठेही काही चर्चा नाहीये, काहीच नाही.
अच्छा.
म्हणजे महिलांना 50% आरक्षण आहे पण ते फक्त नावापुरतं आहे,
अच्छा, त्यांचं प्रतिनिधित्व होत नाही असं तुमचं म्हणणं आहे.
काहीच नाही, काहीच नाही असं माझं म्हणणं आहे.
महिलांचे कोणते प्रश्न तुम्ही आता एक महिला रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून करताय, तुम्ही नगरसेविका म्हणून निवडून आलात तर तुम्ही नागरी सुविधांचे प्रश्न घ्याल, हे सगळं कराल, पण खास करून महिलांशी निगडीत असे कोणते प्रश्न तुम्हाला वाटतात?
महिलांशी निगडीत तसे अनेक प्रश्न आहेत, पण आज तुम्ही बदलापूरमध्ये बघाल तर महिलांसाठी एकही जे आपण बोलतो सार्वजनिक शौचालय कुठेच नाहीये.
नाहीये कुठे? शौचालय किंवा मुतारी
कुठेच नाही. अख्ख्या बदलापूरमध्ये जर तुम्ही बघाल तर कुठेच नाहीये.
बरं, एवढं मोठं शहर वाढलेलं आहे तर तिथे मुतारी नाहीये महिलांसाठी?
काहीच नाही, काहीच नाही. पनवेल हायवेवर तुम्ही बघाल, एकाही ठिकाणी तिथे शौचालयाची सोय नाहीये. खूप सारे लोक तिथे सकाळी मॉर्निंग वॉकला येत असतात, पण काही सोय अशी नाहीये. त्याच्यानंतर महिलांसाठी जसं आरोग्य केंद्र असायला हवं किंवा महिलांसाठी स्पेशली जे काय बोलतात आरोग्याच्या सुविधा असायला हव्यात, अशा बदलापूरमध्ये काहीच नाहीये.
तसंही नाहीये.
नाहीये. आणि
आरोग्य तपासणी किंवा अशी केंद्र नाहीयेत.
नाहीये. आणि रात्रीचं महिला, आता काही काही महिला रात्रीच्या खूप लेट पण येतात कामावरून, बऱ्याचशा महिला मुंबईला काम करतात. तर आता ही यादवनगर वगैरेचा जो एरिया आहे, तर ह्या साईडला, आमच्या घराच्या साईडला यायला त्यांना रात्रीच्या रिक्षा नसतात. त्याच्यामुळे बऱ्याचशा महिलांना की रात्रीचं ते काम पण नाही करू शकत, असे प्रॉब्लेम्स आहेत.
अच्छा, मग तुम्ही आता ह्याच्यावर काय करणार आहात? म्हणजे आता हे झाले समस्या झाल्या, तुमच्याकडे उपाय काय आहेत?
माझ्याकडे उपाय आहे की ज्यावेळेस अगर म्हणजे जर मला मतदारांनी कौल दिला आणि जर त्यांनी मला निवडून दिलं, माझं तर आव्हान आहे की त्यांनी मला निवडून एक काम करण्याची संधी द्यावी, कारण आम्ही पहिल्यापासून या प्रोसेसमध्ये आहोत आणि हे सर्व जे प्रश्न आहेत ते आमच्याशी पण निगडीत आहेत. त्याच्यामुळे ह्याची जी तीव्रता आहे ती योग्य प्रकारे फक्त मी जाणू शकते. ह्या बाकीच्या दुसऱ्या जे उमेदवार आहेत ह्या चांगल्या म्हणजे प्रतिष्ठित घराण्यातून आलेल्या आहेत किंवा आहेत, आर्थिक त्यांची सुबत्ता आहे, त्याच्यामुळे ते प्रश्न ते एवढ्या तीव्रतेने त्यांना भेडसावत नाही.
त्यांना भेडसावत
जसे पाण्याची समस्या असेल, लाईटची समस्या, आजच बघा, आज सकाळपासून लाईट नाहीये. <laughs> म्हणजे हे बदलापूरचे प्रश्न आहेत. तर हे जेवढे प्रभावीपणे मी हाताळू शकते तेवढी दुसरी कुठलीच महिला हाताळू शकत नाही.
प्रभाग क्रमांक 23 मधून मनिषा पोळ ह्या निवडणूक लढवत आहेत आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार मविआच्या त्या ह्या प्रभागातल्या एकमेव उमेदवार आहेत. त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की त्यांच्या ज्या प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत तर त्या वेल सेटल्ड सगळ्या असल्यामुळे त्यांना जे प्रश्न भेडसावत नाहीत ते खरे या शहराचे प्रश्न आहेत. महिलांसाठी अजून अद्यापपर्यंत इतकं बदलापूर डेव्हलप होतं आहे, परंतु महिलांसाठी इथे साधी सार्वजनिक मुतारी नाही आहे कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी. इतकं इथून ह्या विकासाचा सगळे प्रश्न त्यांनी आपल्यासमोर मांडलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की हे जे प्रश्न आहेत हे त्यांच्यासारखी एखादी कार्यकर्ता जिला स्वतः ते प्रश्न भेडसावतात अशीच कार्यकर्ता ते मांडू शकते. आणि सगळ्यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी त्याच्यासोबत जोडला की उमेदवारी अर्ज भरताना ज्या महिला किंवा ज्या महिला उमेदवार स्पष्टपणे, व्यवस्थितपणे, मोकळेपणाने बोलू शकत नाहीत यंत्रणेशी, त्या निवडून आल्यानंतर यंत्रणेशी दोन हात करतील का, हा प्रश्नसुद्धा त्यांनी उपस्थित केलेला आहे. हा त्यांनी उपस्थित केलेला प्रश्न त्यांच्या प्रभागातल्या नागरिकांना कितपत रुचतो, ह्या प्रश्नाला ह्या भागातले नागरिक कितपत प्रतिसाद देतात आणि मनिषा पोळ यांच्या मतदानामध्ये ते सगळं परावर्तित होतं, हे आपल्याला 2 डिसेंबर नंतरच्या निवडणुकीच्या निकालामधून दिसून येणार आहे.